मला वाटत विनायक राऊत यांनी आपल्या पायाखाली काय जळत आहे ते पर्यंत पहावं दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो तेव्हा शिल्लक असलेली बोट आपल्याकडे असतात याच त्यांनी भान ठेवावं फोटो बोल पण वेटून बोल ते किती दिवस बोलणार आहेत मला सांगायला विनायक राऊत यांचा माझ्या मनामध्ये फार हाद आहे आणि योगेश कदम माझा मुलगा आमदार आहे याला संपवण्यासाठी जेव्हा प्रयत्न चालले होते उद्धव ठाकरेंचे त्यावेळेला विनायक राऊत हा एकमेव माणूस असा आहे की त्या योगेशची पहिली स्टम आहे त्याच्यावरती अन्याय नका करू हे सांगणारा हा एकच माणूस होता याची मला जाणीव आहे हा माणूस अमान्य काय हे मला माहिती आहे पण एकच विनायक राऊतांना सांगतो कालच मी मुख्यमंत्र्यांकडे बसलो होतो दोन तास आमच्या लोकांची चर्चा झाली तिकीट वाटपामध्ये कुठलंही अडचण नाही एकनाथ शिंदेंच्या मुलाला तर मुलीच नाही त्याला मुद्दाम सांगतो एकनाथ शिंदेंच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तुम्ही राजकारणात होतो मी त्याला आव्हान देतो आहे का खोटं बोल पण गटून बोल आणि लो लोकांना जे आपण सांगतोय तुम्ही जबाबदार भाजिक आहात जबाबदार नेते आहात तुम्ही आता विद्यमान खासदार आहात आपण काय बोलतो तेवढं भान ठेवावं ना मला एक सांगा विनायक गावजी चाळीस आमदार दहा खासदार उद्धव ठाकरे काय सुरू जातात तो ते कसा अन्याय होत होता ते आपण वेळने पाहिलंच ना आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केलात मला ती कल्पना आहे पण आपण कोण त्यावर ऐकलं नाही आणि म्हणून उद्धवजींच्या आजूबाजूचे लोक आहेत ना त्यांनीच पक्ष बुडवला त्यांचा पक्ष बुडवला आपण आपली काळजी घ्या भविष्यात उद्धवजी काय होणार नाही एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे फॅमिली कुटुंब अगदी गपचूप जागा उचलून आपला देश सोडून बाहेर जातील कोण घालणार नाही शिल्लक हे लिहून ठेवा तो काळजी तुमची घ्या स्वतःची एकनाथिंच्या मुलाची नको तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी